Hi friends, good morning, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात. प्रॉपर व्लॉग म्हणाल तर खूप दिवसानंतर आज स्टार्ट केलेला आहे. बरेचसे व्हिडिओ तुम्ही यापूर्वी बघितले असतील जे असेच पेंडिंग, कधी कधी वेळ मिळेल त्यावेळेला शूट केलेले होते. फक्त प्रॉपर असा व्लॉग मी शूट केला नव्हता, खूप दिवस झालं. कारण हे आमचं कार्टून ना खूप ॲक्टिव्ह झाले, अति ॲक्टिव्ह झाले. आताही तुम्ही बघू शकताय तो काय करतो इकडे. त्यामुळे ह्या कार्टूनमुळे मला ना काही शूट करायला मिळत नाही आणि शूट करायचा प्रयत्न केला तरी ते मध्ये येऊन बसतं. आता एखादी गोष्ट मी शूट करायला कॅमेरा लावला तर त्याला तो कॅमेराच पाहिजे असतो, मग शूट कसं करणार मी? होत नाही शूट करणं. आज मी दिवसभरात काय काय करते ते तुमच्याशी शेअर करूया. I hope तुम्हाला आजचा हा व्लॉग आवडेल. व्हिडिओ आवडला तर शेवटपर्यंत पूर्ण बघा बरं का. चला तर नुकतीच माझी देवपूजा झालेली आहे, मी फ्रेश वगैरे झाले. आज मला एक शूट पण करायचं आहे, ते म्हणजे मला एक जो पाऊच वगैरे मी जे बनवते त्याचं एक पर्स तुम्हाला दाखवायचे. म्हणजे एखादा चोळीचा खण असेल आपल्याकडे किंवा काय, तर त्यापासून मस्त अशी पर्स कशी तयार करायची ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. So stay tune. आणि हां, त्या खण कशी बनते मी तुमच्याशी शेअर करेन, पण खणचा सेपरेट व्हिडिओ मी टाकेन, कारण काही लोकांना शिवण क्लासमध्ये इंटरेस्ट नाही आहे, ब्लॉगमध्ये इंटरेस्ट असतो. म्हणजे ज्यांना ब्लॉग बघायचा त्यांनी ब्लॉग कंटिन्यू बघा, आणि ज्यांना शिवणकाममध्ये इंटरेस्ट आहे, ज्यांना त्या तशा पद्धतीच्या पर्स शिवायला आवडतील त्यांनी त्या पद्धतीने पर्स नक्की शिवू शकता. सो चला, मी तुमच्याशी आज मस्त काय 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 मी करणार आहे ते शूट शेअर करणार आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. हे बघा, मी जिकडे जाईल तिकडे आम्ही येतो. आता हा कुकर भरलेला आहे, हा खेचतोय, हा जर पडला तर डोक्याची काय अवस्था होईल तुम्ही विचार करा. मग कसं सांभाळायचं ह्या पोराला हे मलाच समजत नाही आहे. त्यामुळे मग आता कंटिन्युअस लक्ष त्याच्याकडे असतं. प्लस हळदी कुंकूचे जे वाणाचा व्हिडिओ आहे किंवा वाण जे मी बनवते, सॉरी, जे वाण वगैरे मी बनवते हळदी कुंकूसाठी, ते मी त्याच्या गोंधळात आहे, त्याच्या ऑर्डर्स भरपूर. करामती पोरं एकत्र झाल्यावर आईची अवस्था काय होईल हे तुम्ही फक्त इमॅजिन करू शकताय. माझे अनुभव तर मी स्वतः झेलते, पण तुम्ही इमॅजिन करू शकताय की माझी हालत काय असेल. ॲक्च्युली दोन दोन मुलं सांभाळण्याचा प्रत्येकाला अनुभव असेलच, पण प्रत्येकाची मुलं सारखीच असतील असं नाही. माझी दोन्ही मुलं करामती आहेत. आता बघणार आहे तुम्ही काय केले अनिशांनी, दाखव. आम्हाला ट्रॉली उघडायची आहे आणि जेवढी काचेची ग्लास आहेत तेवढी अशी घ्यायची आहेत. आणि मग हे हातातून सटकतं फुटतं. कशाला पाहिजे हे बाळा, कशाला पाहिजे, कशाला पाहिजे ते? ठेवून दे, ठेवून दे, नाही घेऊन जायचं पडशील. घे ग निधी जरा.
बघा इकडे हे डब्बे मांडले आणि त्याच्यावर हे ग्लास पुसतो. जाम हरत बेकार करतो. मी मारेल परत घेतला तर काचेच्या वस्तू. नाही, मदरहुड लाईफ तर मी एन्जॉय करतेच आहे. तुम्ही माझा ब्लॉग कंटिन्यू बघा आणि तुम्ही माझा ब्लॉग एन्जॉय करा. Okay, bye. चला तर मंडळी, मी आज बनवते खिचडी. आज आम्ही तिघंच जेवायला आहे, निधी, निशांक आणि मी. त्यामुळे मी म्हटलं खिचडी बनवूया. सो खिचडीसाठी जे काही प्रिपरेशन आहे ते मी ऑलरेडी करून घेतलेलं आहे. कोथिंबीर, कांदा विंदा सगळं काढून घेतलेलं आहे. आता पटपट मला फोडणी घालायची आहे. आणि हा ओट्यावरचा हा पसारा इग्नोर करा, मला सगळं साफ करायचं आहे, पण थोडंसं वेळ नाही मिळत आहे, ॲडजस्ट नाही होत आहे सगळ्या गोष्टी या क्लिअर करायला. आणि ह्या सगळ्या गोष्टी लागणाऱ्याच आहेत, त्या कुठे ठेवायचा हा मोठा प्रश्न पडतो आम्हाला. तर ही जी खिचडी आहे ती झटपट आणि पटापट होणारी आहे, त्यामुळे मी पटापट कामाला लागलेली आहे. कुकर ठेवलेला आहे, कुकर म्हणजे गरम झाला की त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की मग आपल्याला बाकीचे इंग्रेडियंट्स यामध्ये घालायचे आहे. तर मी इथे तेल घातलेलं आहे. तर बेसिकली ही जी खिचडी किंवा वाटाणा पुलाव म्हटला तरी चालेल. जे मी तांदूळ आणि वाटाणा धुवून ठेवलेला आहे. मध्ये मध्ये आता निधी येते, तिच्याशी बोलत बोलत मी इकडे काम करते. निधी आणि निशांकचे घरी असले की दोघांचं एक मिनटंही पटत नाही, नुसती भांडणं चालू असतात त्यांची. तर मी फोडणीला घातलेले आहे जिरं, मोहरी, कढीपत्ता, कांदा आणि हे सगळं चांगलं मिक्स करून ते छान भाजून घ्यायचं आहे. नंतर मग आपल्याला फोडणी घालायच्या, म्हणजे भाजून घ्यायचं आहे, नंतर मग तांदूळ वगैरे यामध्ये घालायचे आहेत. तर मी थोडीशी हळद घातली आणि हे चांगलं आता भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी तांदूळ घातले, मटार पण होता यामध्ये, तांदूळ आणि मटार स्वच्छ धुवून घेतलं होतं ते यामध्ये घातलेलं आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आलं लसणाची पेस्ट असेल तर तुम्ही घालू शकता, माझ्याकडे आता नव्हती म्हणून घातलं. साधा पुलाव बनवते, जास्त यामध्ये व्हेरिएशन करायला गेलेली नाही आहे. साधा पुलाव आहे जो पटकन अगदी 10 ते 15 मिनिटात होईल असा पुलाव मी बनवते. चवीनुसार मीठ घालायचं आणि एक 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या, जेणेकरून आपला हा पुलाव तयार होईल. तर मी ह्याला आधी उकळी येईपर्यंत ठेवून देते, कारण जे मटार आहेत ते फक्त वरतीच तरंगतात आणि मग ते खाली हे होत नाही. पूर्ण भाताला जर तुमचे मटार लागले पाहिजे तर यासाठी आधी ते उकळून घ्यायचं.
आणि नंतर मग यामध्ये घालायचं, यामध्ये थोडासा बिर्याणी मसाला घातलेला आहे आणि मग कुकरचं झाकण लावायचं आणि मस्त 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. गरमागरम आपला वाटाणा भात तयार होतो. अगदी झटपट 10 ते 15 मिनिटात होतो, त्यामुळे पटापट तुम्ही करून घेऊ शकताय. राईसला आहे तो मी दुसऱ्या गॅसवरती शिफ्ट करते. त्याला उकळी आल्यानंतरच मी त्यामध्ये त्याला वरती झाकण घालणार आहे. तोपर्यंत मी त्याला ते दुसऱ्या गॅसवरती शिफ्ट केले. तर ह्या गॅसवरती मी मस्त तोंडी लावायला पापड तळून घेते. आणि काय होतं, खिचडी म्हटलं की थोडासा पापड तर आपल्यालाच लागतो. बाजूला निशांकचा तुम्हाला थोडासा आवाज येतो, त्याच्याकडे इग्नोर करा, कारण तो बसलेला आहे इथे. मला शूट करायचं आहे, मी इकडे मांडच होते कारण मला हे शूट करायचं आहे. आणि आमचा साहेब बघा कसा येऊन बसलाय मध्येच. Hi friends, welcome back to my channel. तर आपल्याकडे ना बऱ्याचशा निशांकचा आवाज येतो, थोडासा इग्नोर करा, कारण मला खूपदा विचार करते की तो नसेल त्यावेळेला शूट करेल, पण ते शक्य होत नाही. बाजार तो तांब्या निवडतो. एक मिनिट बाबू, हे बघा इथे इथे बस, इथे बस, इथे बस, हे बघ समोर बघायचं, समोर बघ, समोर बघ. हा ओके, असं ना, ओके हां बसायचं, बसायचं नीट. हां हां हे घे, हे घे तुला दे. हां लावते लावते. Hi friends, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात. आज आपण एक छानशी हँडबॅग कशी बनवायची ते बघणार आहोत. बऱ्याचदा आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे कपडे शिल्लक असतात आणि त्यामध्ये आपल्याला ब्लाऊज वगैरे बसत नाही, तर त्या कपड्यांपासून आपण कशी पर्स एखादी छानशी शिवायची ते तुमच्याशी शेअर करणार आहे. तसंच माझ्याकडे हा एक चोळीचा खण आहे, हे बघा एवढाच आहे, खणाचा पीस आहे, एवढाच छोटा आहे, पण यामध्ये मला ब्लाऊज होणार नाहीये, त्यामुळे म्हटलं याची पर्स शिवूया आणि तुमच्याशी शेअर करूया की याची छानशी छोटीशी पर्स आपण कशी बनवू शकतो ते. तर चला आजच्या या मजेदार व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हे माझे छोटं छोटं बाळ आहे, त्यामुळे आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बनवायला येत नाही आहेत, मिळत नाही आहेत. अगं पोगं हे मस्ती करतं. हाय कर सगळ्यांना, हाय हाय कर, परत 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 हाय कर, हाय फ्लँकीज दे सगळ्यांना, <laughs> बाय बाय. तुझे दात हे घे निशांत, तुला मोबाईल आहे.
आई बघ.
नाही रे Sonu, don't do this again and again again again. चल बाजूला चल. तर मंडळी, हे जी खणाची जी बॅग आहे यापासून मी मस्तपैकी आता पर्स शिवणार आहे. तुम्हाला दाखवते मी कशी बॅग बनवते. चल. तर मंडळी, ही जी बॅग आहे ही मी आता बनवलेली आहे, तुम्ही बघू शकता मस्त. ही बाहेरून अशी दिसते आणि आतून त्याला एक खण बनवलेला आहे, आतून एक चैन लावलेली आहे. आणि ही पवार मॅडमांची बॅग होती, त्यांच्यासाठी त्यांना पाहिजे होती म्हणून त्यांच्यासाठी बनवले आणि त्यांना अशाच डिझाईनमध्ये पाहिजे होते. सो मी अशी आता बनवले, खूप सुंदर वाटते, मलाही प्रचंड आवडली.
हातावर चेन लाव आणि हातावर घे.
कुठे बाहेर गेलं किंवा काय साडी वगैरे घातली तर यामध्ये फक्त एक मोबाईल किंवा आपले पैसे किंवा असं थोडंसं कॅरी करायला छान वाटते.
हातावर घे.
आणि निधी बघा शायनिंग मारते कशी. तर ही झाली आपली मस्त अशी छोटीशी बॅग. बाबाला आधी खाऊ दे.
काय विचार सांडलं घ्या.
काय खायलाय
लेकिन मला बिस्किट दिलं.
कुणी?
लेकिन आता उमऱ्याचं घातलं तोंडात.
कवा घरात यायच्या आधीच?
काय काय
निशांत कोण आलं? दादा कोण आहे ते?
बाबा या. बाबा
4 दिवसानंतर बाबा भेटलाय. बाबाला बघून कसे चिकटलेत बघा कशी.
काय पाहिजे? काय पाहिजे? हा, तुला चॉकलेट पाहिजे? मी देतो ना. थांब देतो. तुला पाहिजे लॉलीपॉप पाहिजे? लॉलीपॉप पाहिजे? हा, अरे वा, अरे वा, अरे वा. हे लॉलीपॉप तुला, तुला लॉलीपॉप. हे दीदीला.
Thank you बोल बाबाला. कुणी आणलं? कुणी आणलं पिल्या? कुणी आणलं?
उद्या बी सुट्टी घेऊ शकतो.
कुणा बाबा कुणाचा?
उद्या बी सुट्टी घेऊ शकतो.
निशांत कोणाचा आहे?
कंप्लेंट आहे ती. ती हे आहे ना काश्मीरा दिदी, ते त्यांनी ना आमची आता चार सीट आहे ना, त्यांनी एक घेतली आहे.
आणि आणि काढून घेऊ. आणि हे कुणाला? हे आईला आहे गिफ्ट.
वाव, thank you. निशाणी दिले ना.
निधिक ओपन कर, का हे कार्ड आहे जरा. निशाणी दिले मला, निशाणी.
ए ए ए ए, ईशान कुठे गेलो तो?
निशाणी माझ्या बर्थडे गिफ्ट दिले बाबाकडे.
गावाला.
वाव मस्त, thank you Nishi पिशी काळी, लव you बेटा.
माझे माझे
<laughs>
बाबा एवढी मोठी दिसलं कसलं नव.
माहिती आहे म्हणजे मोठं मी आहे.
Thank you Kali, thank you. खरंच खूप गोड आहे, माझे फोटो आहेत सगळे.
फोटो घेणे नाही, मार्क्स आहेत मार्क्स.
पण ते काय असं सांगू?
देतो देतो. राग केला तू काहीतरी सांगायचं.
गावाकडनं भेट आणली आहे शेंगदाणे, ह्या शेंगा आहेत दबड्याच्या, ह्या खरडा आहे सासूबाईंनी बनवून दिलेला, ह्या दिडग्याच्या शेंगा आहेत, त्या दिडग्याच्या शेंगा आहेत.
हे काय बघ, गावाला फोन केला आताच.
आणि ही जेवणाची भाकरी आहे तुमची, जेवणाची भाकरी आहे ना,
मी आता आलो घरी. नाही रे, काय काय माहित.
कोणी दिले ते?
अरे चुकून मी त्या उत्तमचं मला आणलं काय.
मी वरणाचा कुकर लावत होते तेवढ्यात निशांकनी हे पाडून ठेवलेलं आहे. डब्बा घेतला आणि स्वतःच्या डोक्यावर ओतून घेतला डाळीचा. तुला काय काम होतं त्याच्यात? पटापट भरायचं हा दोघांनी.
मी का
मी का म्हणजे तू मदतीला गेली ना, त्याचं त्याला भरायला द्यायचं. हसू नको.
उभा राहता.
काय केलंस हे? काय केलं सांग मला. पटपट भरा. मंडळी, एखादी काम करायचं म्हटलं की असे सगळे अडथळे असतात. दोन दोन पोरं घरात असले की असे अडथळे तर येणारच. आणि मग ते काम होतं कितपत होतं कितपत नाही होतं हे तर आता तुम्हाला दिसतलं असेलच. सो निशांक तर इतका करामती झालाय ना, त्याला काचेच्या वस्तू कुठलीही किचनमध्ये मी काय करत असेल ती सगळ्या वस्तू पाहिजे असतात, नाहीतर मग ते घर डोक्यावर घेतलं जातं आणि मस्ती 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 चालू असते नुसत्या. आता त्याला कधी समज येईल आणि तो कधी निधी एवढा होईल याची मी वाट बघते. <laughs> मग त्यानंतर आम्ही सुरळीत लाईफ जगू. <laughs> सो I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त मस्त राहा.